डोंबिवली शहरातील गृहनिर्माण सोसायट्यांना मोफत सोलर पॅनलची सुविधा उपलब्ध करून देत शहर ग्रीन एनर्जी सिटी करण्याचा संकल्प केल्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांनी डोंबिवलीत सांगितलंय. डोंबिवली शहरातील अनेक सोसायटीमध्ये सोलर पॅनल नसल्यानं या सोसायट्यांना नाहक दरमहा पन्नास ते साठ हजार रुपये वीज बिल भरावे लागत आहेत. या वीज बिलाच्या जाचातून सुटका करण्यासाठी सोलर क्षेत्रात काम करणाऱ्या विविध कंपन्यांना एकत्र आणून शहरात मोफत सोलर पॉवर सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न चव्हाण यांनी सुरू केलाय. या सोलर उपक्रमाची माहिती देण्यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांनी डोंबिवली सावित्रीबाई फुलेमध्ये सोलर कंपन्यांचे डोंबिवलीतील सोसायटी एकत्र आणून सोलर क्षेत्रात काम करणारे तज्ज्ञ व सोसायटी सदस्य पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या उपक्रमात शहरातील जवळपास पाचशेहून अधिक सोसायटीचे सदस्य सहभागी झाले होते. या कार्यक्रमादरम्यान सत्तरच्या आसपास सोसायटींनी सोलर उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी संबंधित कंपनीला संमतीपत्र दिलं. या कंपन्यांकडून या सोसायट्यांची पाहणी करून त्यांना या योजनेचा लाभ दिला जाईल असं मंत्री रविंद्र चव्हाण यांनी सांगितलंय.
आज जवळजवळ शंभर दीडशे गृहसंकुलातील प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आले होते. आताच हे कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांशी जेव्हा चर्चा केली तेव्हा पन्नास ते पेक्षा जास्त सोसायटीजनी ऑलरेडी या संदर्भातला एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट ज्याला म्हणतात तो दिलेला आहे. त्या सर्वांशी हे सर्व अधिकारी वर्ग आणि हे सगळे चर्चा करतील, कागदपत्र जमा करतील आणि नंतर त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करतील. लवकरच या सगळ्या योजना आहेत त्या कार्यान्वित कशा होत व्हायला हव्यात त्या दृष्टिकोनातून काम हे मोठ्या या कंपन्यांमध्ये लागणारे सोलर या इंडस्ट्रीमध्ये काम करणारे असंख्य युवकांना रोजगाराची नवीन संधी ही सुद्धा या निमित्ताने प्राप्त होणार आहे. हेही या पूर्ण उपक्रमाचं असणारं सर्वात मोठं यश आहे असं मला या निमित्ताने वाटतं.